नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की आज पाच सप्टेंबर, आज दिवसा म्हणजे आज कडक ऊन पडलेलं आहे, म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देते.
तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्व विदर्भ सहा जिल्हे आता सविस्तर सांगतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, ला यवतमाळ, हि त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सोलापूर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये पाऊस कधी उघडणार? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मधला पावसाचा जोर कमी होणार आहे, मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण का कसं असतं, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो, पाऊस पडतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. दहा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, मुग काढायचे तर मुग काढून घ्या, उडीद काढायला तर उडीद करून घ्या, ऊसाला खत टाकायचे टाकून घ्या, कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार आहे, ती त्याच्यानंतर देऊ. पण त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहील, पश्चिम आज तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज आणि उद्या दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो सांगू इच्छितो की तुमच्या इकडं तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नाशिक, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस कमी पडलेला होता, पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात, शिर्डी भागात राहता त्या भागात चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि ओढे नाले वाहतील आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे, तळ्याला देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा. मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही. पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडं तिकडेच जास्त पाऊस पडणार आहे, मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही. फक्त सरीवर सरी पाच सहाच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहा तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे, म्हणून मुंबईच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. सहा तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा.
तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं, नंदुरबार जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, येवला झालं, कोपरगाव झालं, म्हणजे ह्या शिर्डीच्या परिसरामध्ये काय झालं, बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले. मी ब-, आल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे दहा वीस गावं सुटलेले आहेत. तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच सहा आणि सातचा जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे. त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल, तळ्यामध्ये देखील पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की की पाच आणि सहाच्या दरम्यान मुंबईला देखील एक जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हे पाच सहा तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेनं अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर झालं, इकडं, अं, सांगली, आटपाडी त्या भागामध्ये काय असतं की तिकडं काही भागामध्ये आणखीन पाऊस पडले नाही, पण त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मात्र तुम्हाला जास्त पडणार आहे. परतीचा पाऊस काय होणार आहे, तेरा तारखेपासून परतीचा पावसाला राज्यात सुरुवात होणार आहे, म्हणून हा परतीचा पाऊस चांगला पडणार आहे. म्हणून खास करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, अं, सोलापूर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, अं, अं, पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस खूप जोरदार बरसणार आहे. त्याच्यानंतर कोपरगाव, शिर्डी, राहता, श्रीरामपूर ह्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी नाही विहिरीला आलं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तेरा सप्टेंबर म्हणता जे परतीचा पाऊस येणार आहे, तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा.
अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, लगेच उद्या त्याला एक ताबडतोब मेसेज दिला जाईल. धन्यवाद.